नमस्कार, मी ॲडव्होकेट Sushama तुमच्या सगळ्यांचं माझ्या हेल्दी आणि लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. आयुष्यामध्ये आपण सगळेजण एकमेकांशी खूप चांगले संबंध ठेवून वागत असतो, सगळ्यांच्यासोबत मिसळत असतो आणि प्रत्येकाबद्दल आपल्याला थोडंफार थोडंफार माहीत असतं. परंतु काय होतं की आपल्याला हुशारीने वागणं जमणं हे खूप गरजेचं असतं. सध्याच्या काळात तरी ते फार गरजेचं आहे असं मला वाटतं, कारण जो चतुराईने वागतो आणि हुशारीने वागतो तो तरुनजातो या जगामध्ये. नाहीतर मग त्याला या जग जगामध्ये तरुण जाणं खूप कठीण होतं, कारण ती व्यक्ती फक्त जगायचं म्हणून जगते, बाकी तिला जगणं मुश्किल होऊन जातं. त्यामुळे जर तुम्हाला जगामध्ये तरुण जायचं असेल तर तुम्हाला खरंच हुशारीने वागलं पाहिजे आणि हुशारीने, चतुराईने, चाणाक्षपणाने तुमची बुद्धी वापरली पाहिजे. तर आता हुशारीने वागायचं, तुम्ही म्हणाल की हुशारीने वागायचं म्हणजे काय करायचं मॅडम, आम्ही तर नेहमीच हुशारीनेच तर वागतो, आम्ही आपल्यालाच कळत नाही आपण हुशारीने वागतो की नाही वागतो. आता हुशार माणसाची दहा लक्षणं आहेत, मी तुम्हाला सांगणार आहे. मग तुम्ही ठरवा की आपण खरंच हुशारीने वागतो का, आणि मग तुमच्या लक्षात येईल. म्हणजे आता ही दहा लक्षणं कोणती आहेत तर मी तुम्हाला आता ओळी ओळीने सांगते, अगदी शेवटपर्यंत ऐका, व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण ऐका, म्हणजे तुम्हाला पुढच्या वेळेला हुशारीने वागणं अगदी सहज, सोपं, साधं जमेल. आता पहिलं लक्षण काय आहे तर सखोल विचार करणे. म्हणजे हुशार माणसं जी असतात ना, ती अशी कुठल्याही गोष्टीचा सखोल विचार करतात, खोलवर विचार करतात की आपण खरंच हे जे काही करतो आहोत हे बरोबर आहे का, गांभीर्याने विचार करतात, हे योग्य आहे का. तर पहिली गोष्ट म्हणजे सखोलपणे आणि गांभीर्याने विचार करायला शिकलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे समस्या सोडवणं आहे. आता कितीही क्लिष्ट समस्या असल्या तरी त्या चुटकीसरशी सोडवणं हे जमलं पाहिजे आणि त्या सोडवण्यामध्ये आपण खूप चांगले असलं पाहिजे, पारंगत असलं पाहिजे. म्हणजे ती तुम्हाला सहज सोडवणं सोपं जातं, तुम्हाला त्याच्यामध्ये कुठलीच कठीण वाटत नाही गोष्ट, समस्या वाटत नाही. म्हणजे कितीही क्लिष्ट गोट गोष्ट असेल तरीसुद्धा सहजपणे त्याला सामोरं जाणं, सोपं करणं हा आणखीन एक गुण. तिसरं म्हणजे जिज्ञासूपणा असणं. प्रत्येक गोष्टीबद्दल त्यांना उत्सुकता असते की याच्यात काय आहे, एखाद्या गोष्टीतनं नवीन गोष्ट अजून कुठली शिकायला मिळेल किंवा अजून काय चांगलं करायला मिळेल, मग हे काय आहे, ते काय आहे, असे अनेक प्रश्न त्यांना पडत असतात. नवीन नवीन गोष्टी त्यांना त्याच्याबद्दलचे त्यांना प्रश्न पडतात की मी हे असंच का आहे किंवा ते तसंच का आहे, मग हे असं आहे तर मग हे असं का आहे, मग ह्याच्यामागं काय लॉजिक आहे किंवा ह्याच्यामागे काय शास्त्र आहे, सगळ्या गोष्टींचा त्यांना प्रश्न पडलेला असतो. त्याची उकल सोडवण्याचा ते प्रयत्न करतात, प्रश्न विचारून उत्तर मिळवण्याचा प्रयत्न करतात.
<clears throat> चौथी गोष्ट आहे की पटकन शिकतात कुठलीही गोष्ट. त्यांना कुठलीही नवीन गोष्ट तुम्ही द्या, पटकन शिकतात आणि संकल्पनासुद्धा त्यांना लगेच कळतात त्याच्या मागच्या, अगदी लगेच पटकन त्या आत्मसातसुद्धा ते करतात. त्याच्या पुढची गोष्ट म्हणजे परिस्थितीशी जुळवून घेणं. त्यांना फार छान जमतं. परिस्थिती कुठलीही असू देत, नवीन असू देत, बदलती असू देत, जुनी असू देत, कुठलीही गोष्ट असेल, परिस्थिती कशीही असली तरी त्यांना सहजपणे जुळवून घेणं जमतं. त्यांच्या म्हणजे स्वतःचे जे काही विचार असतील, स्वतःच्या विचारांबद्दल ते आत्मचिंतन करतात. स्वतःच्या विचार, भावना, कृतींवरती त्यांचा खूप विश्वास असतो आणि त्यातून त्यांना स्वतःला ते अधिक चांगल्या प्रकारे समजू शकतात, समजून घेतात की मी कसा आहे किंवा मी कसा असायला पाहिजे, हे ते जास्त चांगल्या प्रकारे समजून घेतात. त्याचप्रमाणे आणखीन सगळ्यात महत्त्वाची त्यांची एक खूबी आहे, लक्षण आहे, ते म्हणजे ते चांगले श्रोते असतात. समोरच्याचं म्हणणं ऐकून घेणं हे त्यांना आवडतं. ते समोरच्या व्यक्तीला कधीच इंटरप्ट नाही करत, डिस्टर्ब नाही करत, मध्येच तोडत नाहीत आणि अशा पद्धतीने समोरच्याचं ते जास्त ऐकतात, स्वतः कमी बोलतात. इतरांचं म्हणणं पूर्ण ऐकून, लक्षपूर्वक ऐकून समजून घेतात आणि त्याप्रमाणे पुढच्या आयुष्यामध्ये आपण कसं वागलं पाहिजे हे पण समजून घेतात. म्हणजे समोरच्या व्यक्तीच्या भावना समजून घेणं हे खूप त्यांना छान जमतं. आपलं स्वतःचं ते कधीच काही सांगत नाहीत. हे हे हुशार व्यक्तींचं एक वैशिष्ट्य आहे. स्वतःबद्दल कधीच सांगणार नाहीत, पण इतरांचं ऐकून घेतील. तसंच इतरांच्या चुका कोणत्या आहेत ते सुद्धा ते ओळखतात. म्हणजे इतरांच्या वागण्यातल्या, विचारातल्या ज्या चुका आहेत, जे नमुने आहेत ते ते लगेच ओळखतात. त्यांना कळतात, ते बोलून ते काही दाखवत नाहीत, परंतु ते ओळखतात. त्याच्या पुढची गोष्ट आहे नवीन नवीन आव्हान स्वीकारणं त्यांना भयंकर आवडतं. म्हणजे कोडी सोडवणं, विरोधाभास असले तरीसुद्धा या गोष्टींना ते महत्त्व देतात, त्याचं निराकरण करण्याचा ते प्रयत्न करतात आणि त्यासाठीच ही लोकं खूप प्रसिद्ध असतात. त्यामुळे ह्यांच्यासमोर बऱ्याच जणांचा टिकाव नाही लागत. ज्यांना खरंच कळतं की ही व्यक्ती खूप हुशार आहे, चतुर आहे, चाणाक्ष आहे, पण वाईट नाही आहे. तुम्ही हुशार बना, चतुर बना, चाणाक्ष बना, पण वाईट बनू नका.
आणि ज्याला हे कळतं की ही व्यक्ती खूप हुशार आहे, चतुर आहे आणि चाणाक्ष आहे, ती व्यक्ती लगेच समजून जाते की ही व्यक्ती खूपच आपल्या कामाची आहे आणि हिच्याशी आपण संगत ठेवली पाहिजे. तर अशी ही हुशार माणसाची पद्धत म्हणजे सखोल विचार करणं, कितीही कठीण प्रश्न सोडवणं, समस्या सोडवणं, जिज्ञासूपणा असणं, नवीन गोष्टी पटकन शिकायच्या, स्वतःच्या विचारांवर तर विचार करायचाच, भावनांवरती सुद्धा आत्मचिंतन करायचं, नवीन काही गोष्टी असतील तर त्याच्याशी जुळवून घ्यायचं, कुणाशीही जुळवून घेण्याची क्षमता त्यांच्यामध्ये असणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि ही लक्षणं अशी हुशार माणसाची असतात. मग या हुशार माणसांच्या व्याख्येमध्ये आपण बसतो का हे ज्याने त्याने तपासून बघायचं आणि मला कमेंटमध्ये सांगायचं. सांगाल नक्की. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढचा व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळेल. धन्यवाद.